अमृताची शेती. एकदा भगवान बुद्ध भिक्षा मागण्यासाठी एक शेतकऱ्याच्या घरी गेले. त्यांना भिक्षा मागण्यासाठी आलेले पाहून शेतकरी उपेक्षेने बोलला की, मी श्रमाने शेतात नांगर चालवतो आणि मग खातो. तुम्ही शेतात नांगर चालवा, बियाणं रुजवा आणि मग खा. यावर बुद्ध म्हणाले की, मीही शेतीच करतो. तेव्हा आश्चर्याने शेतकरी म्हणाला की, गौतम, मी तर तुम्हाला कधी नांगर चालवताना पाहिले नाही किंवा बैलासोबत शेतीकडे जाताना पाहिले नाही. मग तुम्ही कसं म्हणू शकता की तुम्ही शेती करता? तुम्ही कृपया मला तुमचा शेतीसंबंधी समजवून सांगा. बुद्ध म्हणाले की, महाराज, माझ्याकडे श्रद्धारूपी बीज, तपस्यारूपी पाऊस, जनतेच्या रूपात नांगर आहे. पाप भीरुतेचा हा दंड आहे, विचाररूपी दोर आहे, तर स्मृती आणि जागरूकतारूपी फाळ आणि पेरणी आहे. वचन आणि कर्म संयत ठेवतो. मी माझी शेती वाईट गवतापासून मुक्त ठेवतो आणि आनंदाचं पीक घेण्यास प्रयत्नशील राहतो. समस्या पाहूनही मी मागे जात नाही. तेच मला थेट शांतीधामपर्यंत नेतं. अशा प्रकारे मी अमृताची शेती करतो.